नमस्कार, मी प्रसाद मोरजकर, माजी उपसभापती पंचायत समिती मालवण. गेल्या 2 दिवसापूर्वी भाजप शहर मंडल अध्यक्ष श्री बाबा मोंडकर यांनी दत्ता सामंत यांच्यावर टीका केली होती की दत्ता सामंत हे महायुतीत मिठाचा खडा टाकतात. हे म्हणण्यापेक्षा भाजप म्हणून आपण किती सक्षम आहोत याचा विचार झाला पाहिजे. भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी पदे दिली गेली. उबाठामधील कार्यकर्ते यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर भाजपचे शहर मंडल अध्यक्ष बाबा मोंडकर व सहकाऱ्यांनी शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांच्यावर केलेल्या टीकेवरून हे मी कार्यकर्त्यांची जी भावना आहे ती मी भावना व्यक्त करतोय. दत्ता सामंत हे किती सक्षम आहेत, त्यांच्याजवळ लोक का जातात, हे भाजप म्हणून तुम्ही किती सक्षम आहात याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. विकास कामांचा प्रश्न ग्रामस्थांनी मांडल्यास, अगर गावातील कोणी व्यक्ती आजारी असल्यास दत्ता सामंत आमदार निलेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून अथवा स्वतःच्या खिशातून त्यांना मदत करतात. परंतु या ठिकाणी भाजपचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या कानावर ही गोष्ट घातल्यानंतर, जे पदाधिकाऱ्यांच्या कानावर घातल्यानंतर ते वरिष्ठांशी बोलतो असं सांगून आपले हात झटकतात. दत्ता सामंत शिवसेनेचा झेंडा घेऊन आज गावागावात पोचतात. आपण भाजप म्हणून किती गावात पोचलो, किती लोकांपर्यंत पोचलो, हा पण माझा प्रश्न आहे. आपण ग्रामीण भागातील काही पदाधिकारी आमदार निलेशजी राणे व श्री जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांच्यावर प्रभावित होऊन काही उबाठा कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. यामध्ये शहरातील कोणी नव्हता, परंतु हे स्टेटमेंट तालुका अध्यक्ष यांनी केले असते किंवा प्रतिक्रिया दिली असती तर ती स्वाभाविक होती. परंतु अध्यक्ष बाबा मोंडकर यांनी या विषयात बोलणे चुकीचे आहे असं मला वाटतं. जे पदाधिकारी शिवसेनेत गेले असे तुम्ही म्हणता, मग त्यांच्याशी तुम्ही संपर्क का केला नाही? कोणत्या कारणाने ते तुमची साथ सोडून गेले?
कधी कधी विचारलात का? विकास कामे होत नसतील तर ते इतर पक्षामध्ये जाता न जाता महायुतीतील एका घटक पक्षामध्ये गेले तर चुकीचे काय? शेवटी दोन्ही पक्षातील कार्यकर्ते हे माननीय खासदार नारायणराव राणे साहेबांचेच आहेत. काही दिवसापूर्वी मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मालवण मामा वरळकर नाट्यगृहामध्ये रक्तदान शिबिर ठेवले होते आणि त्याचे साधे निमंत्रणही आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना मिळाले नाही. त्यावेळी निमंत्रण असतानाही आम्ही फडणवीस साहेबांचा वाढदिवस म्हणून त्या ठिकाणी गेलो असता त्या ठिकाणी शहरातील एक 20-25 कार्यकर्ते आणि ग्रामीण भागातील एक 20-25 कार्यकर्ते. मग मला सांगा की ग्रामीण भागात जे आपण बूथ अध्यक्ष म्हणा, शक्ती केंद्र अध्यक्ष म्हणा, हे जे नेमले आहेत ते का आले नाहीत? तिथपर्यंत आपण पोचला नाही का? की त्यांना या प्रक्रियेमध्ये सामावून घेतलं जाऊ नये का? असा माझा प्रश्न आहे. काही उबाठाच्या लोकांनी दत्ता सामंत यांच्या कार्यामुळे आज शिवसेनेत प्रवेश करत आहेत. कोणत्याही पक्षाच्या कार्यकर्त्याला स्वतःच्या मर्जीने पक्ष बदलण्याचा अधिकार आहे. उद्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत महायुती झाल्यास दोन्ही पक्षांना जी जागा मिळतील त्या निवडून आणण्यासाठी दोघांनाही एकमेकांची गरज आहे. याचा आता विचार बाबा मोंडकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी करावा. तसेच या टीकेने खचून न जाता श्री दत्ता सामंत यांनी आपलं काम आणि कार्य तसंच पुढे चालवावं. काय कारण येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये 100% यश हे शिवसेना आणि भाजपला मिळाला पाहिजे असं मला वाटतं. या ठिकाणी ज्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत या वरिष्ठांपर्यंत पोचाव्यात यासाठी ही मी मुलाखत देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.